पाणी सगळं घुसलं, धान्य सगळे भिजले, सगळं सगळं सत्यानाश झालाय घरात.
धान्य बिन्य समजा गेलेलं आहे, काय सुद्धा राहिलं नाही घरात.
हा? किती कधीपासून साडेसात वाजल्यापासून आम्ही फोन लावतोय त्यांना. त्यांनी पंधरा मिनिटं दहा मिनिटं आम्ही इकडलं काम करायला तिकडलं काम करायला लागलोय म्हणून सांगायला लागले त्यांनी. मग इकडलं महत्वाचं नाही आमचं एक तर आम्ही इकडे सगळे आता ही जागा आम्ही घेतली म्हटल्यावर गरीब लोकच घेऊन राहिलो ना इकडे जागा.
या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
Solapur शहरात सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बाळे परिसरात जनजीवन विस्कळीत झाले असून विशेषतः शाळेच्या आवारात पाणी साचल्यामुळे दोन दिवस विद्यार्थ्यांना सक्तीची सुट्टी जाहीर करावी लागली. पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यामुळे संपूर्ण आवार जलमय झाले आहे. संतोषनगर व तोडकर वस्ती या भागांमध्ये जवळपास ऐंशी घरे पाण्याखाली गेली असून काही घरात ड्रेनेजचे घाण पाणी शिरल्याचे पाहायला मिळाले. नागरिकांच्या तक्रारीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून नालेसफाई न झाल्यामुळे ही गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. संतोषनगरमधील अनेक कुटुंबांना रात्री घराबाहेर पडून सुरक्षित स्थळी आसरा घ्यावा लागला. घरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. बार्शी रोड परिसरातही पावसाचे पाणी साचून अनेक रस्ते तळ्याचे स्वरूप धारण करत आहेत. वाहतुकीवर परिणाम झाला असून काही ठिकाणी वाहने बंद पडली आहेत. स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष आणि वेळेवर उपाययोजना न केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. नागरिकांनी वेळेवर नालेसफाई केली असती तर आज ही परिस्थिती ओढावली नसती, अशी भावना व्यक्त केली आहे. बाळे परिसरातील नागरिकांनी पालिका अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रारी देऊनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे सांगितले आहे. या संपूर्ण परिस्थितीकडे पालिका प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती पावले उचलावीत अशी मागणी होत आहे.
काल बाळे परिसरात मोठा पाऊस झाला. त्या दृष्टिकोनातून बाळे आमच्या शाळेलगत एक मोठा नाला आहे. त्या नाल्याचं पाणी आमच्या शाळेत नेहमी येतं. पाऊस जर मोठ्या प्रमाणात झाला असेल आणि नाला जर साफ केलेला नसेल तर त्या नाल्यातलं पाणी हे बॅक वॉटर म्हणून शालेय परिसरात संपूर्ण प्रमाणात पसरतं.
आज इथं साठ ते सत्तर घरात पाणी आलेलं आहे आणि ह्या इथल्या घरांचा जोता पाच फूट असून सुद्धा घरामध्ये पाणी आहे. सकाळी सहा वाजल्यापासून आणि आणि आता पाणी चालू होत आहे. आम्ही झोन अधिकाऱ्यांना पण फोन केला. झोन अधिकारी असं म्हणले की आम्ही जे सी बी घेऊन येतो. सात साधारण सात वाजता फोन केला आहे, आता अजूनसुद्धा जे सी बी आलेला नाही. आणि ह्याचा एकमेव हे निष्काळजीपणा Solapur महानगरपालिकेचा आहे. त्याचं कारण सांगतो की दरवेळेस महानगरपालिका पावसाळ्याच्या आधी टेंडर काढते आणि टेंडर काढल्यावर जे सी बी येतो, जिथं आपला बार्शी रोड आहे तिथलं एक दहा फुटच स्वच्छ करून जातो, इकडं पुढे येत नाही. इकडं काताडे आणि जे नैसर्गिक नाला आहे तो लहान झालेला आहे, तो एकदा सुद्धा Solapur महानगरपालिका उकरत नाही आणि इकडे Solapur महानगरपालिकेचे कर्मचारी एकदा सुद्धा येत नाहीत. त्यामुळे हे पाणी सगळ्यांच्या घरात चाललेलं आहे.
हे इथं पाण्याला वर्षाला आम्हाला त्रास आहे या पाण्याचा. आणि आता तिथं वरती परवा काम केले त्यांनी, त्याचा खड्डा काढलेला, ते खड्डा काढलेला मुजवल्या नसल्यामुळं पाण्याचा एवढा त्रास आहे. आम्ही जाणार कुठे आता कंडिशनमध्ये सांगा बरं. पसारा ते उचलून.
कशाचं काम केलंय तिथे?
ड्रेनेज
ते ड्रेनेजचं काम केलंय, ड्रेनेजचं काम हा, आणि या ड्रेनेजला झाकणं सुद्धा नाही आहेत.
ड्रेनेजचे झाकण सुद्धा लावले नाहीत.
आणि का पूर्ण ते वडा आलाय ना तिकडून, त्या वड्याचं काम त्यांनी परवा झाडी काढायचं केलं होतं. तिथं मोठा खड्डा काढलाय, तो खड्डाच मुजवला नाही त्यांनी. त्या खड्ड्याचं पाणी इकडे बाहेर पडलंय सगळं आता हे.
ते सगळं पडलंय खाली. त्याला पंधरा किलोचं तेलाचा डबाच खाली पडला, सगळं सांडलंय. बाहेर येऊन सगळं गवत लावस तर पाणी तेलात एक उचलं तर एक सांडलं, तांदूळ सगळंच वल्लकीत झालं.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.